कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील हुपरीमधील अखेर मदरशाचं अतिक्रमित शेडवजा अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात झाली आहे. हुपरी नगर परिषदेने शनिवारी सकाळी गोपनीयता बाळगत 150हून अधिक पोलिसांच्या बंदोबस्तात या कारवाईस सुरुवात केली. हुपरी येथील यशवंत नगर परिसरात मुस्लिम सुन्नत जमियतकडून अतिक्रमण करून शेडवजा केलेलं बांधकाम हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी प्रशासनाकडे केलेली होती. त्यानुसार कायदेशीर बाबींची पूर्तता करून 15 दिवसात हे अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यास सांगण्यात आलेलं होतं. मात्र मुस्लिम समाजाकडून कुठल्याही प्रकारची हालचाल दिसून आली नाही. त्यामुळं शनिवारी पहाटेपासून गोपनीयता बाळगत हुपरी नगर परिषदेनं हे अतिक्रमित बांधकाम उतरवण्यास सुरुवात केली. यावेळी जवळपास 150हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान ही कारवाई सुरू असताना त्याला विरोध करत मुस्लिम समाज एकत्रित झाला. त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा घेऊन कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न केला. मात्र जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार शांततेच्या मार्गाने हे अतिक्रमित बांधकाम हटवण्याची कारवाई सुरू होती. एकूणच या कारवाईमुळे हुपरी परिसरात मोठा तणाव पाहायला मिळाला. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.